ठाण्यातील संस्कृती आर्ट फेस्टिवलमध्ये यंदा अयोध्येतील श्रीराम मंदिराची प्रतिकृती साकारण्यात येणार असून संपूर्ण उपवन तलाव परिसर राममय होणार आहे. त्यामुळे नववर्षात 22 जानेवारी रोजी होणाऱ्या अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापनेची अनुभूती ठाणेकरांना घेता येईल. 12 ते 15 जानेवारी रोजी होणाऱ्या या फेस्टिवलचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार असून फेस्टिवलला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसंच अन्य मान्यवर मंडळी उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती आमदार प्रताप सरनाईक यांनी पत्रकार परिषदेत दिली. आमदार सरनाईक फाउंडेशन विहंग प्रस्तुत संस्कृती आर्ट फेस्टिवल 2024 यंदा जय श्रीरामच्या संकल्पनेनुसार साजरा होतोय. या फेस्टिवलबाबत माहिती देताना आमदार सरनाईक यांनी 12 जानेवारी रोजी सायंकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन होणार असून पद्मश्री अनुराधा पौडवाल यांच्या भक्तिरंग या महनीय गायनाने फेस्टिवलचा आरंभ होईल. दुसऱ्या दिवशी पद्मश्री मालिनी अवस्थी श्रोत्यांना अवध आणि बनारस येथील लोकसंगीताच्या सुरांनी आणि स्वरांनी मंत्रमुग्ध करतील. तिसऱ्या दिवशी भारतीय पार्श्वगायक स्टेबलबिन यांच्या गाण्यांचा आस्वाद घेता येणार असून चौथ्या दिवशी अष्टपैलू गायक दिव्यकुमार आपल्या लोकसंगीताचा बाज असलेल्या कार्यक्रमातून श्रोत्यांचं मनोरंजन करणार आहेत. उत्सवातील चारही दिवस आध्यात्मिक गुरु, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील प्रभूती तसंच विविध महनीय व्यक्ती इत्यादी 6 लाख रसिक उपस्थित राहणार असल्याचं आमदार सरनाईक यांनी यावेळी सांगितलं.
वाट बघत असतात तो उपवन येथील संस्कृती आर्ट फेस्टिवलला 12 जानेवारी रोजी सुरुवात होणार आहे. राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते या फेस्टिवलचं दिमाखदार उद्घाटन होणार आहे संध्याकाळी 6 वाजता. आणि 12, 13 म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवार, 12, 13, 14 आणि 15 जानेवारी रोजी हा फेस्टिवल आहे. या फेस्टिवलमध्ये प्रामुख्यानं पद्मश्री अनुराधाजी पौडवाल, 13 जानेवारीला प्रथमेश लवाटे, मुग्धा वैशंपायन, स्पृहा जोशी, 13 जानेवारीला पद्मश्री मालिनी अवस्थी, 13 जानेवारीला संध्याकाळी अनघा पेंडसे, 14 जानेवारीला सकाळी पद्मश्री प्रल्हाद सिंग टिपलिया, 14 जानेवारीला संध्याकाळी उत्कृष्ट असलेले पार्श्वगायक स्टेबिन बेन, 14 जानेवारीला संध्याकाळी 7:30 वाजता संजीवनी भेलांडे, 15 जानेवारीला संध्याकाळी 6 वाजता पार्श्वगायक दिव्या कुमार आणि 15 जानेवारीला संध्याकाळी 7 वाजता तरंगच्या स्टेजवर पूजा गायतोंडे यांची गायकी, म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रातील नामवंत कलाकारांचा परफॉर्म या परिसरामध्ये होणार आहे. त्याचबरोबर देशातल्या विविध कलाप्रेमींसाठी एक पर्वणी म्हणून स्टॉल्स त्या ठिकाणी असणार आहे आणि त्या स्टॉलच्या माध्यमातून वेगवेगळे कलाकार मंडळींनी तयार केलेली कलेची साहित्य ह्या स्टॉलच्या माध्यमातून सगळ्यांना खरेदीसुद्धा करता येईल.